तळा शहराच्या प्रवेशद्वारावर रस्त्याची दुरावस्था झाली असून हा रस्ता दुरुस्ती करण्याचा तळा नगरपंचायत प्रशासनाला विसर पडला असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तळा शहराच्या प्रवेशद्वारावर माझी वसुंधरा अभियान अंतर्गत झाडं लावून सुशोभीकरण करण्यात आलंय. या झाडांना पाणीपुरवठा करण्यासाठी सदर रस्ता खोदून पाईपलाईन टाकण्यात आली. मात्र या झाडांना नियमित पाणी मिळत नसल्यानं ती पूर्णतः सुकून गेली आहेत. शिवाय पाईपलाईन टाकण्यासाठी खोदण्यात आलेल्या रस्त्याची डागडुजीही करण्यात आली नसल्यानं दिवसेंदिवस हा रस्ता उखडून त्याची अत्यंत दुरावस्था झाली आहे. यामुळे वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागत असून रस्त्याची मोठमोठी डबर उखडून बाहेर पडल्यानं रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या वाहनांचे टायर फुटून अपघात घडण्याची शक्यताही नाकारता येत नाही. शहराचा हा मुख्य प्रवेशद्वार असल्यानं या रस्त्यावरून दिवसभर वाहनांची वर्दळ असते. पावसाळा तोंडावर आल्यानं पावसाळ्यात रस्त्याची आणखी दुरावस्था होऊन अपघाताचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे नगरपंचायत प्रशासनानं या गोष्टीकडे गांभीर्यानं लक्ष देऊन सदर रस्त्याची त्वरित डागडुजी करावी अशी मागणी येथील प्रवासी वर्गाकडून केली जाते.